नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा फॉर्म कसा भरावा याबद्दलचे प्रश्न बऱ्याचशा विद्यार्थ्यांना इथे पडत आहे, तर त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची जी वेबसाईट आहे, तर तुम्हाला गुगलमध्ये महास्वयं हे सर्च करायचं आहे. महास्वयं सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट इथे दिसणार आहे रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in. या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सो रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने वेबसाईट इथे ओपन होणार आहे. इथे तुम्हाला नवीन लिंक न्यू म्हणून इथे सर्च टॅब इथे दिसत असेल, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. तर या योजनेवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याबद्दलची महत्त्वाची पी डी एफ इथे ओपन होणार आहे. पी डी एफ ओपन झाल्यावर महत्त्वाचे पॉईंट्स इथे आपण बघूयात. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना उद्दिष्ट उमेदवारांना उद्योजकाकडे प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगार सक्षम करणे. आर्थिक तरतुदी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता पाच हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप, तर उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण इंटर्नशिपद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. ठळक वैशिष्ट्ये आहेत. या संकेतस्थळावर बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. विविध क्षेत्रासाठी मोठे प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप्स, विविध आस्थापना इत्यादींना आवश्यक असलेले मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदवली जाईल. सुमारे दहा लाख कार्य प्रशिक्षण इंटर्नशिपचा संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. सदर कार्यप्रशिक्षणचा कालावधी सहा महिने असेल. या कालावधीसाठी उमेदवारांना या शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. सदर विद्यावेतन लाभार्थ्याच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर आस्थापना उद्योजकासाठी पात्रता आहे. आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना उद्योजकाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता, नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगाची स्थापना किमान तीन वर्षापूर्वीची असावी. आस्थापना उद्योगांनी E P F, E S I S, G S T, certificate of incorporation, D P I T व उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी.
उमेदवारांची पात्रता असणार आहे. उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल पस्तीस वर्ष असावे. उमेदवारांचे किमान शैक्षणिक पात्रता बारावी, I T I, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर असावी. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे आणि उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. सो हे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. इथे शैक्षणिक अर्हता आणि विद्यावेतन दिलं जाणार आहे. बारावी पास असेल तर आठ हजार, I T I पदविका सॉरी बारावी पास असेल तर सहा हजार, I T I असेल तर आठ हजार, पदवीधर पदव्युत्तर असेल तर दहा हजार रुपये येथे विद्यावेतन त्या स्टुडंटला देण्यात येणार आहे या योजनेच्या माध्यमातून. सो तुम्हाला या वेबसाईटवर इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. Job seeker C M Y K P Y training log in इथे देण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला या वेबसाईटवर इथे नोंदणी करायची आहे. नोंदणी या टॅबवर क्लिक केल्यानंतर इथे फॉर्म ओपन होणार आहे. सो फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमचे पहिले नाव, सो एक गोष्ट इथे लक्षात घ्यायची आहे, आधार कार्डवर जे तुमचे नाव असेल, जी स्पेलिंग असेल तीच स्पेलिंग तुम्हाला इथे टाकायची आहे, कारण आधार कार्डवरच्या डायरेक्टली वेबसाईटला ही वेबसाईट लिंक आहे. सो एक जरी स्पेलिंग इथे मिस्टेक झाली तरी तुमचं रजिस्ट्रेशन या प्रोसेसमध्ये होत नाही. सो तुम्हाला पहिले नाव इथे टाकायचं आहे, त्यानंतर आडनाव टाकायचं आहे, तुमचं मिडल नाव, जन्मतारीख तुम्हाला इथे टाकायची आहे आणि तुमचं लिंग, आधार I D, भ्रमणध्वनी, मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट इथे केल्यानंतर थोडे एज्युकेशन डिटेल्सबद्दल आणि तुमच्या पर्सनल डिटेल्सबद्दलची माहिती येईल. ती माहिती पुटअप करून तुमचं रजिस्ट्रेशन या योजनेच्या माध्यमातून इथे होणार आहे. सो या पोर्टलवर रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. या पोर्टलचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला पुढचा योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणार आहे. सो काही शंका असेल, अडचणी असतील, तुम आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.